आपण टमाट्याचं सार करतोय बघा. तेल टाकले मी, जिरे मोहरी टाकले, अद्रकची आणि लसूणची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, हळद टाकायची, गॅस बंद करायचा हां, कारण आपल्याला हिंग टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हिंगाची बरणी फोडलेली नव्हती मी, म्हणून गॅस बंद केला. हिंग टाकला ना आपण तर त्याच्यामध्ये ना हे लाल तिखट टाकायचं. गॅस बंद केलेला आहे बरं का मी. बघा लाल तिखट टाकले मी याच्यात. हां, लाल तिखट टाकायचं आणि मसाला टाकायचा, चिकनचा मसाला टाकायचा थोडा. त्याच्यानंतर हे बघा हे टमाट्याची प्युरी केली मी अशी टाकायची. गॅस चालू केला तर चालतं टमाट्याची प्युरी टाकताना. तर ह्याला टमाट्याचं सार म्हणतात. म्हणजे थोडासा गूळ पण टाकू शकता तुम्ही, मी टाकणार आहे गूळ. यात थोडंसं पाणी घालून सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर खूप छान लागतंय टमाट्याचं सार भातावर खायला, चपातीबरोबर भाकरीबरोबर सुद्धा छान लागतो. आणि किंचित एकदम थोडंसं शेंगाचं कूट टाकायचं, खूप थोडं, एकच चमचा छोटा. मीठ टाकायचं. टमाट्याचं सार खूप भारी लागते. दुसरे कसले मसाला टाक मसाले टाकायचे नाही याच्यामध्ये. शिजू द्यायचं हे चांगलं. थोडंसं कुक मिक्सरमध्ये टमाट्याची प्युरी असते ना उरलेली, ते पाणी टाकायचं याच्यात जरा, आणि कोथिंबीर टाकायचं. ह्याला शिजवायचं चांगलं, खूप छान लागतं हे. तुम्हाला रस्सा भाजी काय नको असं, जर थोडंसं आंबूस खाऊ वाटत असेल तर तुम्ही असं टमाट्याची सार, मी सहा टमाट्याचं केले, छोटे छोटे टमाटे. ओ कोथिंबीर टाकायची. हो हो हो, कसं हे टाकायचं. पाणी घालायला माझं नातू झाडाला सांगायला पाणी घातलं म्हणून.
बघा थोडंसं गूळ टाकायचं त्याच्यामध्ये. टमाटे कसं गोडच असतात हे, जे बघा थोडंसं गूळ टाकायचं त्याच्यात, छान लागतं. करून बघा तुम्ही नक्की टमाट्याचं सार, भारी लागतंय. शिजू द्यायचं आलं, छान होतं शिजल्यावर. हे बघा असं झालं टमाट्याचं सार, शिजलं बघा. टमाटे अद्रक कोथिंबीरची पेस्ट आहे त्याच्यामध्ये, लाल तिखट टाकायचं, मस्त लागतं एकदम, खूप छान लागते खायला आंबूस.